मराठी आता मुंबईत घुसणार आहेत आणि त्यांच्या हे लक्षात सुद्धा आलंय की मराठी किती ताकदीने येणार आहेत, करोडोच्या संख्येने पोरं आणि माणसं घराच्या बाहेर पडणार आहेत, हे सरकारच्याही लक्षात आलंय. सरकारनं आपण जे रूट टाकलाय, मार्ग टाकलाय, त्या मार्गावर मला एक जणांनी फोन केला, त्याचं नाव नाही सांगणार मी आत्ताच. तेव्हा म्हणला तुम्ही हे रूट टाकलाय ह्या मार्गे, पण मुक्काम डोंगरावर कोण ठेवले? कारण ती वारी असल्यावर वारी असल्यावर गावात मुक्काम असतात ना. ते म्हणतो तुमची वारी मुंबईला चालली रॅली, तुम्ही डोंगरावर मुक्काम कोण टाकले? म्हणलं आम्ही डोंगरावरून गेलो मग मागं येऊन बघतो कोण टाकले. कारण इथं अडीच तीन कोटी पोर आहेत, यांना जर गावात मुक्काम ठेवल्यावर ते गाव सहा महिने सुधरण का त्याला? हे जर भेताडाच्या आडोगी पाठवत बसले तर त्या गावाची कशी दशा व्हायची. आणि तो म्हणला अयो याच्यासाठी डोंगरावर टाकलं का मुक्काम? म्हणलं मग कसं? मग ते म्हणतो मुंबईत आल्यावर म्हणलं तिथं जागा मिळेल तिथं. त्याच्यातले एक जणांनी दुसऱ्या दिवशी मला फोन करून सांगितलं, ते मला चार हजार बाथरूम तयार केलेत आम्ही. आता तर चार हजार केलेत, पोरं येणार आहेत दोन तीन कोटी, आणि त्याच्यात जर पोरं जर बसले मराठीचे पोट्याला शाने आहे, ते जर त्यात बसले ते दोन तीन घंटे बाहेर नाही आलात, बाकीच्यांना काय करायचं? परत मराठीचे पोरं मध्ये मंत्री कोणत्या गादीवर झोपत होती, गादी बघायची आम्हाला, त्याचं घर कसं आहे. आणि त्या टायमात जर त्याच्या कचाट्यात ती गादी सापडली तर त्या गादीचं काय व्हायचं? फुल टेन्शन मध्ये ती. ही आमचा रोष आहे, ही विनोद नाही आहे, आमचा राग आहे. सत्तर वर्षापासून मराठ्यांना आरक्षण होतं ते तुम्ही दिलं नाही, त्यामुळं मराठ्यांच्या मनात ही खतखत होती, ती आता बाहेर उफाळून पडली. स्वतःच्या पोराच्या मुर्दे डोळ्यात पडायला लागले. एका एका टक्क्यावर पोरं जर हुकले तर पोरं आत्महत्या करायला लागले. आई बापाला रात्रंदिवस कष्ट करून वेळेप्रसंगी कर्ज काढायचं पण पोरं शिकवायचे. ज्याचं पोरग किंवा मुलगी एका टक्क्यावर हुकली त्या बापाला एकदा विचार आरक्षणाची काय किंमत आहे. ज्या पोराला पाच पाच वेळेस परीक्षा दिल्या तरी हे एका टक्क्यावर आरक्षणामुळे हुकलं, त्या पोराला आरक्षणाची किंमत विचारा मग लक्षात येईल. आरक्षण अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जमिनी जशी प्रॉपर्टी मुलाला आयुष्यासाठी भाकरी म्हणून कमवून ठेवली, तसंच आरक्षण सुद्धा तुम्हाला आयुष्यासाठी पोरांना मिळवून देणं तुमची जबाबदारी आहे आणि ते तुम्हाला मिळवून द्यावंच लागणार आहे. आता आपल्याला जीवन जगताना जसं पाणी आवश्यक आहे तसं जीवन जगताना आता आरक्षण गरजेचं आहे. आरक्षण निर्णयाच्या टप्प्यात आलाय मायबाप मराठ्यांना, आता मागं सरकू नका. काही झालं तरी हरकत नाही, शांततेत आंदोलन करायचं, पण आता मागं सरकायचं नाही. आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं. सरकारने शुक्रवारपासून आदेश काढले, महाराष्ट्रातल्या सगळ्या महसूल कर्मचाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द केल्या आणि त्यांनाही काम करायचं सांगितलंय की मराठ्यांच्या नोंदी शोधून काढा. तुम्ही बारकाईने लक्ष ठेवा, कोणत्या अधिकाऱ्यावर कोणाचा दबाव येतोय का नोंदी सापडू नको म्हणून. बेसावध तुम्ही राहू नका. आता तेहतीस चौतीसचा गाव नमुन्याचा त्यावरच्या नोंदी घेतायत की नाही घेत याच्यावर लक्ष ठेवा. गावागावात आता रेकॉर्ड सापडायला सुरुवात झाली शुक्रवारपासून. टीसीवरचे रेकॉर्ड घेतेत का नाहीत बघा, पीक पाहणीचा पुरावा घेतेत का नाहीत तो पण बघा, खासरा पत्रावरती कुणबी किंवा शेती लिहिलेलं असलं ते पण घेतेत का नाहीत बघा. बारकाईने लक्ष ठेवा. संस्थानाकडे भरपूर पुरावे, त्र्यंबकेश्वरच्या संस्थानामध्ये बावीस खोल्या पुरावे सापडले, तेही सरकार आता घेणार आहे. राक्षस भवन मध्ये सुद्धा भरपूर आहे, तेही घ्यायला लागले. आणि हैदराबादला पंचवीस खोल्या भरून मराठ्यांच्या आरक्षणात असलेले पुरावे सापडले असं मला मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी बैठकीत सांगितलं. त्यामुळे या गोष्टीवर आता तुम्ही सुद्धा बारकाईने लक्ष ठेवा. अधिकाऱ्यांवर दबाव येण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभा राहा. त्याच्यावर जर कोणी दबाव आणत असेल नोंदी सापडू नको म्हणून तर मराठ्यांनी त्याच्या पाठीशी ताकदीने उभा राहा, त्याला त्रास होऊ देऊ नका. कारण नोंदी ह्या लाखांना आहेत दडून ठेवलेल्या आहेत. तुमचंच उदाहरण तुम्हाला देतो. गेवराई तालुक्यातला पहिला अहवाल निरंक म्हणून गेलेला आहे. गेवराई तालुक्यात एकही नोंद सापडणार नाही आणि सापडत नाही असा अहवाल गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण खाजगी अभ्यासक गेवराई तालुक्यात पाठवले. सहासष्ट गावापैकी चौसष्ट गाव शंभर टक्के पुरावेचे सापडलेत की जे कुणबी ओबीसी आरक्षणात आहेत. यामुळे तुम्ही आता बारकाईने लक्ष ठेवा. आजपर्यंत गेवराई तालुक्यातले एकशे तेवीस गावं झाले की ते पूर्णचे पूर्ण ओबीसी आरक्षणात आहेत. त्यामुळे इथं देव जरी आला तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. त्यामुळे तुम्ही त्याची काळजी करू नका. आता आता फक्त मुंबईला जायची तयारी करा आणि आपल्या चकलांब्यामधल्या एकाही माता माऊलींना वीस तारखेला घरी थांबू नका. तुम्ही एक दिवस जर काम बुडिलं, तुमच्या एक दिवस काम बुडिल्यामुळे माझ्या मराठा समाजाचं कल्याण होणार असलं तर तुम्ही शंभर टक्के एक दिवस काम बुडवा आणि अंतरवालीले. आपल्या चकलांब्यातला एकही माणूस मागा राहू नका. ही विजय लढाई आहे, या विजय लढ्याचे साक्षीदार व्हा. आरक्षण तर आपण घेणार, त्याची काळजी करू नका. सरकार कसं देत नाही ते बघतो, त्याची काळजी नाही. मराठी आता इतके ताकदीने एकत्र आलेले, सरकारला आता द्यावं लागणार, कारण पूर्वीचा मराठा नाही राहिला आता. पूर्वी होतं ते ह्यो माया पक्षाचा आणि ते माया पक्षाचा, पक्ष आणि पक्ष सगळे सोडून दिले मराठीने. आता सध्या एकच स्वतःचा मुलगा कसा मोठा होईल, त्याला आरक्षण कसं देता येईल याच्यासाठी काम करा. नेत्याच्या मागं पळा, पण आत्ता नाही. आरक्षण मिळाल्यावर तुम्हाला जे राजकारण करायचं ते करा, पण आरक्षण मिळालं अगोदर नाही.
जर तुम्ही आता त्यांचं ऐकून बाजूला जायचा प्रयत्न केला तर तुम्हीच मराठ्यांच्या पोराचं वाटोळं केलं म्हणून समजा. जाता जाता तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करतो आणि विनंती करतो, मला लय मोठे गाव घ्यायचे आणि आताशी दुसरंच आता काय करावं, मराठी दोन जरी रस्त्यावर थांबले असले तरी मी थांबतोय, मी त्यांचा अपमान करून पुढे जातच नाही, कारण मी मराठ्याची गद्दारी नाही करू शकत. कारण सरकारचं मग सरकारचं पण तेच दुःख नाही, मग मी त्यांना मॅनेज होत नाही म्हणून तर त्यांचा जोळा नाही केला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
याचमुळं याचमुळं सरकार परेशान आहे की मी त्यांना मॅनेज होत नाही म्हणून तर मराठ्याला आरक्षण मिळायला लागलंय. तुम्हाला माझी जाता जाता विनंती, एकजूट राहा, एकजूट फुटून देऊ नका. एकदा आयुष्याचं पोराला आरक्षण मिळू द्या, एकदा पोराच्या पदरात आरक्षण टाका, मग तुम्हाला जे राजकारण करायचं करा. आपला शब्द आहे तुम्हाला, माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय इंच मागं हटणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. गावाची गावं जागे करा, आसपासच्या खेड्यात जा, सगळ्या मराठ्याच्या घराघरात जा, आता रस्त्यावर जाऊ नका. आणि सगळ्यांना सांगा मुंबईकडे चला. आणि सगळ्या माता माऊल्यांना सुद्धा आंतरवालीला या म्हणून आवाहन करा. जास्तीत जास्त संख्येनं तुम्ही वाटा लावण्यासाठी आंतरवालीला या आणि त्या पोरांच्या पाठीशी उभा राहा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ.